जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच सगळं जग फसतं या म्हणीप्रमाणेच एक घटना घडली नागपूरमध्ये. नागपूरचं अमित देशमुखचं लग्न झालं होतं. लग्नाच्या पहिल्या रात्रीत जो भयंकर प्रकार उघडकीस आला, ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. एक अशी अविश्वसनीय घटना जे ऐकून तुमच्या हृदयाचा ठोका चुकेल. लग्नाच्या पहिल्या रात्रीच एक असं रहस्य उघडकीस आलंय ज्यामुळे अमितच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. त्या बंद खोलीत त्या रात्री असं कोणतं भयानक रहस्य दडलं होतं आणि जे उघडकीस आल्यामुळे पूर्ण देश का हादरून गेलाय, तेच रहस्य आज आपण उलगडणार आहोत. डोळे उघडवणारी कहाणी आहे जी तुम्हाला विचार करायला लावेल. ही घटना आहे अमित देशमुख नावाच्या सव्वीस वर्षीय होतकरू तरुणाची. त्याच्या लग्नाच्या पहिल्या रात्रीच घडलेली ही अकल्पनीय घटना ज्यामुळे त्याचं आयुष्य बदललं. त्या रात्री त्या बंद खोलीत त्याची पत्नी आणि अमित यांच्यात असं काय घडलं की ज्यामुळे संपूर्ण राज्यात चर्चा सुरू झाली, देशात हा व्हिडिओ व्हायरल झाला. चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. नागपूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात वाढलेला एक सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला आई वडिलांचा एकुलता एक आधारस्तंभ मुलगा, ज्याचं नाव अमित. मोठ्या कष्टानं त्यानं आपलं शिक्षण पूर्ण केलेलं, एका खाजगी कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळवली. आयुष्यात बऱ्यापैकी अ, त्या ठिकाणी त्याला स्टॅबिलिटी आली होती. आता फक्त त्याला एकच आस होती, एका प्रेमळ आणि समजूतदार जोडीदाराची. त्याचं लग्न करण्याचा त्याचा विचार होता, पण त्याला माहिती नव्हतं त्याच्या लग्नानंतर तब्बल बारा तास म्हणजेच रात्री त्याच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता आणि संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. त्याला माहिती होतं की आपल्याला चांगली जोडीदार मिळायला पाहिजे, जी आपल्या सुखदुःखात आपली सावली बनून राहील, त्याच्या प्रत्येक स्वप्नाला आपलं समजेल, आपल्या घरच्यांसाठी देखील ती चांगलं काम करेल. त्यामुळेच त्याच्या घरच्यांनी देखील स्थळं पाहायला सुरुवात केली होती. दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेस त्याचं लग्न होणार होतं त्याच्या दोन महिन्याआधीच घरच्यांनी चांगली स्थळे शोधली होती. पण अमितचं मन मात्र आपल्या आयुष्याचा जोडीदार स्वतःच्या पसंतीनं निवडण्याकडेच अधिक झुकलं होतं. गरज लोक स्थळ बघायचे, ग- मध्यस्थी स्थळ आणायचे, पण अमित म्हणायचा नाही, मी माझ्या पद्धतीनं शोधणार. पण त्याची हीच इच्छा, त्याचं हेच हाच विचार त्याला अशा वादळात नेणार होता, त्याच्यासोबत असा धक्कादायक प्रकार घडणार होता याची त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. एके दिवशी संध्याकाळी साधारणपणे दोन महिन्यापूर्वी मोबाईलवर फेसबुकवर त्या ठिकाणी त्याला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली नेहा पाटील नावाने. नेहा पाटील, तिचा प्रोफाईलवरचा फोटो बघितला तर ती एखाद्या अप्सरेसारखी दिसायची. तिच्या सुंदर बोलक्या डोळ्यांनी आणि अत्यंत आकर्षक निरागस चेहऱ्याची एक तरुणी होती. अमितने क्षणाचाही विलंब न लावता तिची रिक्वेस्ट स्वीकारली आणि मग काय, मेसेजची देवाणघेवाण सुरू झाली, जी कधी चॅटिंग तर कधी तासन तास चालणाऱ्या फोन कॉलमध्ये बदलली. ही घटना होती दोन महिन्यापूर्वीची, जेव्हा जेव्हा नेहा आणि अमितचं बोलणं वाढलं होतं. त्यांचं दोन मिनिटा महिन्यानंतर लग्न ठरणार होतं. दोन महिन्यानंतर त्यांचं लग्न ठरलं आणि लग्नाच्या रात्री जो धक्कादायक प्रकार होता होणार होता त्याची कल्पना त्याला कधीच आली नव्हती. त्याची चॅटिंग सुरू होती, फोन कॉल सुरू असायचे, तासन तास त्यांच्यामध्ये बोलणं होत. अमितला नेहाचा स्वभाव, तिची बोलण्याची पद्धत खूप आवडली होती. ती दिसायला जितकी सुंदर होती तितकीच हुशार आणि तिच्या बोलण्यात एक कमालीचा आपलेपणा, एक विलक्षण गोडवा होता. तिच्या प्रत्येक शब्दातून माया आणि समजूतदारपणा ओसंडून वाहत होता. अमितला मनोमन वाटू लागलं की हीच ती परी आहे जिच्यासोबत तो आपल्या आयुष्याची स्वप्न रंगू लागला. अगदी काही दिवसाच्या ऑनलाईन ओळखीतच त्यांचं नातं इतकं घट्ट आणि इतकं अतूट झालं की जणू ते जन्मोजन्मीचे साथीदारच आहेत असं वाटू लागलं. आणि मग एका अनपेक्षित क्षणी नेहानेच अमित समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि अखेर या धक्कादायक प्रकाराचा पहिला अध्याय सुरू झाला. अमित सुरुवातीला थोडासा गडबडला, कारण की एखाद्या मुलीनेच लग्नाचा प्रस्ताव ठेवावा हे थोडंसं विचित्र होतं. पण तो थोडासा भांबवला. त्याला वाटलं इतक्या लवकर एवढा मोठा निर्णय घेणं त्याला जरा घाईचंच वाटलं. पण नेहाच्या बोलण्यावर तिचा इतका दृढ विश्वास होता. तिच्या बोलण्यातला तो खोटा प्रामाणिकपणा त्याने ओळखला नाही. त्याला वाटलं ती प्रामाणिक आहे. तिने तिने व्यक्त केलेल्या अतोनात प्रेमावर विश्वास ठेवून अमितने लग्नाला नकार दिला नाही. त्याने लगेच विश्वासाने तिला होकार दिला आणि त्याला माहिती नव्हतं की त्याच्या आयुष्यात या होकाराने त्याच्या आयुष्यात अतिशय धक्कादायक घटना घडणार होती, ज्याची त्याला कल्पना नव्हती. त्याने आज दोन महिन्यापूर्वी होकार दिला होता, पण दोन महिन्यानंतर जेव्हा त्याचं लग्न होणार होतं त्या दिवशी रात्री ते सका अत्यंत धक्कादायक सत्य उघड होणार होतं. तुम्हाला अविश्वसनीय वाटेल, पण अवघ्या दोन महिन्याच्या आतच त्यांचं लग्न करण्याचं पक्क झालं होतं. अमितच्या वाढदिवसाचा शुभमुहूर्त साधून हा मंगळ सोहळा संपन्न करण्याचं ठरलं होतं. घरच्यांनी मोठ्या आनंदाने, उलट उत्साहाने सगळी तयारी केली. पारंपरिक मराठी पद्धतीनं मित्रमंडळी, आप्तेष्ट, नातेवाईक यांच्या उपस्थितीमध्ये अमित आणि नेहाचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पडलं. अमितच्या आईवडिलांनी नेहाला आपली सून म्हणून, आपली मुलगी म्हणून मोठ्या मायेनं, मोठ्या कौतुकानं स्वीकारलं होतं. संपूर्ण कुटुंब तिच्या आदरातिथ्यासाठी, तिच्या स्वागतासाठी आतुर झालं होतं. लग्नाचा दुसरा दिवस नवीन जोडजोडपे कुलदैवताच्या दर्शनासाठी गेलं. सर्व काय अगदी स्वप्नवत सुरू होतं, अगदी मनासारखं सुरळीत, अत्यंत आनंददायी चाललं होतं. अमित जणू एका वेगळ्याच गुलाबी विश्वात हरवला होता, जिथे फक्त आणि फक्त सुख आणि समाधान, नेहाचं प्रेम होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्याला कल्पनाही नव्हती की आज रात्री त्याचं हे सुंदर मनमोहक स्वप्न एका भयानक आणि कधी न विसरता येणाऱ्या काळजाचा थरकाप उडवणाऱ्या दुःखात बदलणार होतं. त्या रात्री त्याच्या नव्या आयुष्याच्या पहिल्या उंबरठ्यावर त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात क्रूर धक्का त्याची वाट पाहत होता. लग्नानंतर देशमुख कुटुंबियांनी अमित आणि नेहाच्या मधुचंद्राचे म्हणजे त्यांची तयारी केली होती. त्यांची ती लग्नाची पहिली रात्र होती. त्यांची खोली खास फुलांनी, दिव्यांनी आणि सुगंधी अत्तरांनी सजवली गेली होती. वातावरणात एक मंद मादक सुगंध दरवळत होता. अमितच्या मनात नवीन आयुष्याची, प्रेमळ सहवासाची, गोड स्पर्शाची अगणित स्वप्न तरळत होती. तो अत्यंत हळुवारपणे, थोड्याशा लाजेनं आणि खूप साऱ्या अपेक्षेनं धडधडत्या हृदयानं खोलीत शिरला होता. नेहा आधीच पलंगावर बसून नववधूसारखी बसली होती. चेहऱ्यावर पदर ओढलेला, अमित तिच्या जवळ जाऊन बसला. त्याने मोठ्या प्रेमानं थरथरत्या हातानं तिचा हात आपल्या हातात घेतला. पण त्या क्षणी त्या क्षणी त्याला काहीतरी वेगळं, प्रचंड वेगळं आणि विचित्र जाणवलं आणि अखेर या धक्कादायक प्रसंगाची ती सुरुवात होती. नेहाच्या चेहऱ्यावर तोच नेहमी लाजेचा आणि प्रेमाचा गोडवा नव्हता. ती काहीशी प्रचंड अस्वस्थ, घाबरलेली, भेदरलेली दिसत होती. तिने अमितचा हात एका झटक्यात दूर केला आणि आज एका क्षणात म्हणाली, मी खूप दमले आहे, मला आता झोपायचं आहे. क्षण अमित क्षणभर गोंधळला. त्याला वाटलं कदाचित लग्नाच्या धावपळीमुळे, दगदगीमुळे असं झालं असेल. त्याने तिला अत्यंत काळजीनं विचारलं, अगं काय झालंय तुला? तुझी तब्येत ठीक आहे ना? नेहऱ्याच्या नेहाच्या चेहऱ्यावरचे भाव आता अधिकच भेदरट झाले होते, अधिकच घाबरट झाले होते. ती म्हणाली, माझ्या शरीराला खूप त्रास होतोय, प्लीज माझ्या जवळ येऊ नकोस, मला अजिबात स्पर्श करू नकोस. हे ऐकून अमितच्या मनात शंकेची आणि भयाची एक जोरदार लहर उठली. काहीतरी नक्कीच भयंकर गडबड आहे हे त्याने तीव्रतेने त्याला जाणवलं होतं. त्याने नेहाला समजवण्यासाठी, तिला धीर देण्यासाठी, तिच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. पण अचानक नेहा मोठ्या आवाजात किंचाळले, खबरदार माझ्या जवळ आलास तर. अक्षरशः शिव्या देत अंगावर धावून येत तिनं अमितला धक्का मारून खोलीच्या बाहेर ढकलून दिलं. अमितला काही कळायच्या आत तिनं तो दरवाजा लावून घेतला. आता तो पूर्णपणे गोंधळला होता, भेदरला होता. नेहाने त्याला रूमच्या बाहेर ढकलून दिलं होतं. नेहा कालपर्यंत इतक्या प्रेमानं, इतक्या आपलेपणानं त्याच्याशी बोलत होती, जिच्यासाठी त्याने जगाला विसरण्याची तयारी केली होती, तीच नेहा आज अचानक असं राक्षसी रूप का धारण करत होती हे त्याच्यासाठी अनाकलनीय होतं. तो संपूर्ण सगळा धीर एकवटून खोलीत गेला. नेहाला काकुलतेनं विचारलं, नेहा देवासाठी सांग, हे काय चाललंय तुझं? तुला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं का? मग हा सगळा जीव घेणा खोटेपणा, हा दिखावा कशाला केलास? तेव्हा नेहानं उत्तर दिलं. तिनं जे उत्तर दिलं ते ऐकून अमितच्या पायाखालची जमीन नव्हे तर संपूर्ण अस्तित्व, त्याचे श्वास, त्याचे विचार सगळं काही एका क्षणात गोठून गेलं. नेहा रडत अक्षरशः जमिनीवर कोसळ थरथर त्या अस्पष्ट आवाजात बोलली. ती म्हणाली, मी मी मुलगी नाही, मी एक तृतीयपंथी आहे. हे शब्द अमितच्या कानावर जणू उकळत्या तेलाच्या धारेसारखे पडले. तो जागीच दगडासारखा स्तब्ध झाला. त्याला काही कळायच्या आत स्वतःभोवती सगळं जग फिरत असल्यासारखं वाटलं. त्याचा श्वास कोंडल्यासारखं वाटलं. समोर उभी असणारी व्यक्ती, जिच्याबरोबर ज्याने जीवापेक्षाही जास्त प्रेम केलं होतं, तिला आपली अर्धांगिनी, आपली जीवन संगिनी म्हणून पूर्ण मनाने, पूर्ण विश्वासानं स्वीकारली, ती प्रत्यक्षात एक तृतीयपंथी होती. त्याचा संताप, त्याची चीड, त्याची असहायता सगळं अनावर झालं होता. तो आक्रोश करत ओरडला, हे काय केलं तू माझ्यासोबत? काय केलं तू असं? मला फसवलं, माझ्या संपूर्ण आयुष्य, माझ्या कुटुंबाला तू फसवलंस, माझ्या आयुष्याचा खेळ मांडलास. नेहा हुंदके देत म्हणाली, माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय उरला नव्हता. मला समाजात इतर मुला मुली मुलींसारखं सामान्य प्रतिष्ठित जीवन जगायचं होतं, म्हणून मी भयंकर पाऊल उचललं. अमितला आता काही ऐकायचं नव्हतं, काही समजून घ्यायचं नव्हतं. त्याचा विश्वास, त्याची स्वप्न, त्याचं प्रेम सगळं एका क्षणात, एका वाक्यात चकनाचूर झालं होतं. अमितनं तात्काळ आपल्या आईवडिलांना आणि घरातील इतर सदस्यांना बोलून घेतलं. जेव्हा त्याने घडलेला अविश्वसनीय आणि धक्कादायक प्रकार त्याच्या आईवडिलांना सांगितला, तेव्हा त्यांच्या कुटुंबावर जणू दुःखाचा आणि आश्चर्याचा डोंगर कोसळला होता. ज्या सुनेनं काही तासापूर्वी त्यांनी मोठ्या याने कौतुकाने स्वागत केलं होतं. तिच्या आगमनाने घरात आनंदी आनंद पसरला होता. तिच्याबद्दलचं हे कटू सत्य ऐकून त्यांना काय करावं समजत नव्हतं, काय व्यक्त करावं सुचत नव्हतं. देशमुख कुटुंबाने क्षणाचाही विलंब न होता, कोणत्या दबावाला न बळी पडता पोलिसात धाव घेण्याचा निश्चय केला. त्यांनी नागपुरातील पोलिसांना त्या ठिकाणी हे केली, विश्वासघाताची तक्रार दाखल केली. अमितच्या आयुष्यात आलेलं भयंकर वादळ आता पोलीस आणि कायद्याच्या दारात पोहोचलं होतं. त्याच्या सुंदर स्वप्नाचा एका निरागस प्रेम कहाणीचा असा दुःखद आणि क्लेशदायक धक्कादायक शेवट होईल असं त्याला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने आणि तातडीने प्रकरणाची प्राथमिक चौकशी केली. नेहाची वैद्यकीय तपासणी करण्यात आली तेव्हा जे सत्य समोर आलं ते अतिशय धक्कादायक होतं. न्याय तो न्यायालयात देखील प्रकार घडला. अमितच्या वकिलांनी न्यायालय अत्यंत प्रभावीपणे युक्तिवाद केला. त्यांनी न्यायालयासमोर स्पष्ट केलं की नेहाने अमितला पूर्णपणे अंधारात ठेवून तृतीयपंथी असूनही तिने एक सामान्य मुलगी असण्याचा खोटा बहाणा केला. त्याला लग्नाच्या पवित्र बंधनात अडकवण्यापूर्वी जाणीवपूर्वक फसवलं. त्याच्या भावनांशी, त्याच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेशी, संपूर्ण आयुष्याशी एक घृणास्पद खेळ केला. न्यायालयाने संपूर्ण पुरावा काळजीपूर्वक तपासले, डॉक्टरांच्या वैद्यकीय अहवाल विचारात घेतले. दोन्ही बाजू ऐकल्यानंतर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी नेहा पाटील विरोधात दंड कलम चारशे वीस, चारशे सतरा हे दाखल करण्यात आले. आता ही जी घटना होती ही एकट्या अमित देशमुख पुरतीच नाहीये, तर ही पूर्ण समाजासाठी एक मोठा धडा आहे. आजकालच्या धावपळीच्या युगात सोशल मीडियाच्या आभासी जगात ओळख होते, प्रेम फुलतं, सखोल विचार न करता, खातरजमा न करता लग्नासारखे मोठे निर्णय घेतले जातात. पण याच्यात सत्यता आहे, प्रामाणिकपणा आहे की खोटं कुणी लपवत आहे याचा कुणी पडताळा करत नाही आणि विवाह केला जातो. विवाह ही फक्त दोन व्यक्तींची शारीरिक किंवा भावनिक गरज नसते, तर ती दोन कुटुंबांची बांधिलकी असते. दोन विश्वासाचं, दोन संस्कृतीचं पवित्र मिलन असतं. त्यामुळे कोणत्याही नात्यावर पूर्णपणे स्वतःला झोकून देण्यापूर्वी समोरची व्यक्तीची, तिची पार्श्वभूमी, तिच्या कुटुंबियाची, तिच्या हेतूची नीट पारख करणं, सखोल चौकशी करणं, खात्री करणं आजच्या काळात अत्यंत गरजेचं झालं आहे. सोशल मीडियाच्या माय मायावी दुनियेमध्ये फसवणुकीपासून वाचवण्यासाठी तुम्ही नक्की सतर्क राहिलं पाहिजे. अशा ज्या घटना आहेत ज्या आजूबाजूला घडू नये म्हणून आपण जागरूक राहिलं पाहिजे, आपण डोळस राहिलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. धन्यवाद.